नमस्कार, मी कल्याणी दीक्षित. SANVAD LIVE TV मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. टाकत एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
कर्जबाजारीपणाला कंटाळून निमोणे गावातील तरुण शेतकऱ्याची आत्महत्या, शिरूर तालुक्यातून व्यक्त होते हळहळ. आष्टी मतदार संघातील आमदार भिमरावजी धोंडे यांची महाराष्ट्र राज्य रोजगार हमी योजना समितीवर नियुक्ती. शिरूरमध्ये एसटी बसची दुचाकीला धडक, दुचाकीस्वार गंभीर जखमी. पीक विमा भरण्यासाठी gevrai बँकांबाहेर शेतकऱ्यांच्या रांगाच रांगा, मुदत वाढवून देण्याची संतप्त शेतकऱ्यांची मागणी.
आता बातम्या विस्ताराने. निमोणे गावातील तरुण शेतकरी माणिक संपत दुर्गे यांनी आत्महत्या केली. कर्जबाजारीपणाला कंटाळून त्यांनी आपल्याच शेतातील झाडाला फास घेऊन आपलं जीवन संपवलं. जवळपास सात लाखांचं त्यांच्यावर कर्ज होतं. त्यांच्या पश्चात वृद्ध वडील, अपंग भाऊ, वहिनी, बायको व मुले असा मोठा संसार आहे. काल नागपंचमी या सणाच्या दिवशीच अशी आत्महत्या झाल्याने संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. कृषीप्रधान भारतातील आपलं राज्य शेतकरी आत्महत्यांमुळे कलंकित झालंय. हा डाग धुवून काढण्यासाठी आणि शेतकऱ्यांचा विश्वास संपादन करण्यासाठी सरकारने गाजावाजा करत योजनाही आणल्या, पण या योजना आणि त्याचा निधी शेतकऱ्यांमध्ये पोहोचतच नाही ही परिस्थिती निमोणीत समोर आली. आपल्यावर असलेल्या कर्जाचा भार कमी करण्याची सर्वच दारं बंद झाल्याने निमोणीतील एका तरुण शेतकऱ्याने फास घेतला. त्यामुळे त्याचं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालंय. गेल्या तीन वर्षांपासूनचं अस्मानी संकट, मालाला मिळणारा तुटपुंजा भाव आणि कर्जाची वाढत चाललेली आकडेवारी यामुळे शेतकऱ्यांचं भविष्य अंधारात आणखीनच रुतत चाललंय. आपला पोशिंदा असलेल्या बळीराजाला यातून बाहेर काढणं ही सरकारची नैतिक जबाबदारी आहे. मात्र सद्यस्थित सरकारने गाजावाजा करत छत्रपती शेतकरी सन्मान योजना आणली, पण त्यातील शेतकऱ्याचा हक्काचा पैसा काही त्याच्या पदरात अद्याप पडला नाही. आत्महत्यानंतर कर्जमाफी केवळ मलमपट्टी आहे. खरंच हा रोग बरा करायचा असेल तर दीर्घकालीन उपाययोजना करणं गरजेचं आहे.
काही त्यांच्या मनात कळतच नव्हतं मला. आणि कर्ज म्हणायचे लय कर्ज आहे डोक्यावर, लय कर्ज आहे. मी म्हणायचे फिटन जाईन, पण नाही म्हणले कर्ज लय आहे, हे फिटाय जोगं नाही.
तुम्ही पण त्यांच्यासोबत शेतीत मदत करायची?
हा, आम्ही आम रानातच असायचं. आणि त्या दिवशी माझ्याबरोबरच रानात होते. आणि त्या दिवशी म्हणजे मी लय क कर्ज आहे, कधी फिटायचं? म्हणलं फिटायचं आता, कर्ज माफ होईन म्हणलं. लय कर्ज आहे म्हणलं माझं, मला तर दडपणच येतं हे कर्ज बघून.
कर्ज मला त्याच्या ना माझ्याच खात्यावर समजा.
तुमच्याच ह्याच्यावर किती कर्ज होतं एकूण?
हा. समजा मिळून आहे सात आठ लाख आहे.
सात आठ लाख आहे का? आणि किती एकर जमीन आहे तुमची?
चार एक साडेचार एकर आहे.
कुठलं पीक घेतलं होतं?
आता सध्या मुगी, तीन एकर मुगी, एक एकर कांदा आहे रोपे.
आणि शेतीतून काही उत्पन्न मिळत?
काय पाऊसच नाही तर काय उत्पन्न निघायचे, खायापुरती सुद्धा नव्हती निघायचं उत्पन्न. हो, टेन्शनच होतं त्याला ते कस कधी भेटायचं म्हणायचं. बँकेची लोकं यायची,
आणि मग आता जे अ, शासनानं कर्जमाफीचं हे केलं होतं त्याचा काही फायदा मिळाला तुम्हाला?
फायदा काहीच नाही मिळाला आम्हाला अजून अजून काही नाही.
अजून काय नाही. तीन वर्ष झाले दुष्काळाची परिस्थिती होती. दोन दोन चार मुलं आहे लहान लहान, कर्ज होतं जवळजवळ सहा सात लाख रुपये कर्ज. त्या त्यांच्या टेन्शनमध्ये, त्याच्यामुळं उत्पन्नाचं काही साधन नव्हतं त्यांना उपजीविकेचं, त्याच्यामुळं कर्जाला कंटाळून साधारण हा निर्णय त्यांनी इथपर्यंत गेले निर्णय म्हणजे आत्महत्या करायला प्रवृत्त झाले म्हणजे.
अ, गावातल्या सगळ्याच शेतकऱ्यांची ही अवस्था आहे का?
हो, गावात काय क्षेत्र बागायत आहे आता यांचं जिरायतच आहे थोडं थोडं, म्हणजे आठ माईच क्षेत्र आहे, बागायती ही विहीर बागायती, पण विहिरीला पाऊस नसल्यामुळं पाणी नाही, काय उत्पन्न नाही, दोन तीन वर्ष झालं, त्याच्यामुळं काय साधन नाही ना त्यांचं उपजीविकेचं कर्ज फेडायला काय परिस्थिती नाही, त्याच्यामुळं त्यांनी ते आत्महत्या केली.
हं, हं.
म्हणजे
अ, गावातली पहिलीच घटना काही?
नाही ना, त्याच्या आधी झाले होते पण वेगवेगळे कारणं होते आत्महत्या करायला.
म्हणजे कर्जबाजारीपणामुळे झालेलं पहिलंच का हे?
हा, कर्जबाजारी पण झाल्यामुळे हे पहिलंच उदाहरण आहे निमोण्यातलं.
आणि मग शासनाच्या कुठल्या वेगळ्या धोरणांचा किंवा असं काही निधी वगैरे कधी मिळाला शेतकऱ्यांना?
आत्तापर्यंत शेतकऱ्याला काहीच नाही ना निधी मिळाला. म्हणजे
आणि यंदा अ, पेरणीच्यासाठी सुद्धा दहा हजार रुपये देणार होते, ती मदत मिळाली?
दहा हजार शासनाने क डिक्लेअर केले होते, पण प्रत्यक्ष शास कर शेतकऱ्याला मिळालेच नाही ना.
या सगळ्या अ, योजनांची तुम्हाला पंचायतीद्वारे काही माहिती मिळते?
हो, माहिती मिळते ना, पण त्याचा शेतकऱ्याला काय प्रत्यक्ष उपयोग होत नाही, म्हणजे मिळत नाही शेतकऱ्यापर्यंत योजना. अजून कर्जमाफी शासनाने डिक्लेअर केली, परंतु अजून शेतकऱ्याला काय त्याचा फायदा काही झालाच नाही ना.
माझ्या मागे हे जे तुम्ही झाड बघताय, याच झाडाखाली माणिक दुर्गे यांनी फास घेऊन आत्महत्या केली. कर्जबाजारीपणाला कंटाळून त्यांनी ही आत्महत्या केली आहे. निमोणे गावातल्या शेतकऱ्यांच्या सध्या अनेक अडचणी आहेत, कारण एकतर पाऊस नाही आहे, त्याचबरोबर शेतकऱ्यांना सरकारी योजनांचा कुठलाच लाभ मिळत नाही आहे. त्यामुळे या सर्व कर्जबाजारीपणाला कंटाळून त्यांनी आत्महत्या केलेली आहे. तर आपल्यासोबत सध्या निमोणे गावचे काही ग्रामस्थ आहेत, तर त्यांच्याकडूनच वस्तुस्थिती जाणून घेऊयात. काय सांगाल तुम्ही या पूर्ण प्रकरणाबद्दल?
माणिक हा अत्यंत कष्टाळू मुलगा होता. त्याचे घरचे खूप कष्ट करत होते, त्यांना शेतीही पोटापुरती होती. परंतु सततच्या गेल्या तीन वर्षापासून शेतीमालाला बाजारभाव नाही आणि तीन वर्ष झाले पाऊसही भरपूर पडत नाही, त्यामुळे शेती ही नापीक झाली आहे. आणि पूर्वीपासून घेतलेलं बँकेचं कर्ज असेल, सोसायटीचं कर्ज असेल, हे भरता आलं नाही. त्यामुळं माणिक हा त्या टेन्शनमध्ये वावरत होता आणि त्याच टेन्शनमधून त्यांनी हा शेवटचा स्वतःला संपवून घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. पण अशा या निर्णयामुळे त्याचं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे. त्या कुटुंबाला शासनाकडून आर्थिक मदत मिळावी आणि त्याचं कुटुंब पुन्हा पुन्हा एकदा चांगल्या सरळ रस्त्यावर येईल असा शासनाने चांगला निर्णय घ्यावा आणि त्याला मदत करावी अशी मी अपेक्षा करतो. निमोणे गावामध्ये अनेक अशी कुटुंब आहेत की त्यांना शासनी शासकीय योजनाचा प्रत्यक्ष फायदा होत नाही. शासनाने जरी अनेक योजना जाहीर केल्या असल्या तरी ते त्या त्यांच्यापर्यंत जात नाहीत आणि त्या त्या जेव्हा जेव्हा त्यांच्यापर्यंत गेलेले असतात तेव्हा त्याचा ते शेतकरी पूर्णपणे अडचणीत आलेले असतात आणि अडचणीत त्या ज्या शासनाच्या योजना आहेत त्या त्यांचा त्यांना पुरेसा फायदा होत नाही. त्यामुळे अनेक शेतकरी अशा प्रकारच्या अडचणीत येतात. आणि हा जो माणिकने निर्णय घेतलेला आहे हा त्याच्या दृष्टीने जरी चुकीचा असला तरी तो त्यांनी स्वतःला कंटाळून आणि कर्जबाजारी कंटाळूनच हा निर्णय घेतलेला असं मी समजतो.
सरकारी अनास्थेचा आणि एक बळी आपण या निमोणे गावामध्ये पाहू शकतो. आता तरी सरकारला जाग यायला हवी आणि शेतकऱ्यांसाठी खूप चांगल्या अशा योजना त्यांनी राबवल्या पाहिजेत आणि त्यांना पैसे किंवा ज्या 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 काही योजना आहेत त्या योजनांचा लाभ प्रत्येक गावातल्या प्रत्येक शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे, असंच मत सध्या व्यक्त होतंय. कॅमेरामॅन किरणसह मी कल्याणी, संवाद मीडिया. आष्टी मतदारसंघाचे विद्यमान आमदार भीमरावजी धोंडे यांची महाराष्ट्र विधिमंडळ नियुक्त रोजगार हमी योजना समितीवर नियुक्ती करण्यात आल्याचं विधिमंडळ पत्रात कळवण्यात आलंय. महाराष्ट्र विधिमंडळाद्वारे विविध समित्या नियुक्त केल्या जातात. यामध्ये रोजगार हमी योजना समिती ही प्रमुख मानली जाते. आमदार bhimrao dhonde यांनी गेल्या दोन वर्षात सार्वजनिक उपक्रम समिती, धर्मादाय रुग्णालय समिती अशा विविध समित्यांवर कामे केली आहेत. आष्टी मतदारसंघाच्या विकासाला या रोजगार हमी योजना समितीचा मोठा उपयोग होईल. काल दुपारी पाबळ फाट्याजवळ परिवहन महामंडळाच्या एसटीने एका दुचाकी स्वाराला जबर धडक दिली. भरधाव वेगाने येणाऱ्या एसटीच्या चालकाने घटनेनंतर पळ काढला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार काल दुपारी गजानन कामाठी हे शिरूरकडे आपल्या होंडा शाईन या दुचाकीवरून जात होते. त्यावेळी पाबळ फाट्यावर शिरूरकडे जाणाऱ्या एम एच चाळीस ए क्यू चौसष्ट एकोणतीस या बसची त्यांना मागून धडक बसली. या अपघातानंतर आजूबाजूच्या नागरिकांनी त्यांना त्वरित नजीकच्या इस्पितळात दाखल केलंय. दरम्यान या घटनेनंतर नयन सुरेश कामाठी यांनी शिरूर पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल केली आहे. gevrai त यंदाचा पीक विमा भरण्यासाठी शेतकऱ्यांची मोठी गर्दी उसळली आहे. मात्र सक्षम यंत्रणा नसल्याने रांगेत उभे राहून शेतकऱ्यांची ससे होलपट होत आहे. पीक विमा भरण्यासाठी जुलै अखेरपर्यंतच मुदत असून अद्याप निम्म्या शेतकऱ्यांचा विमाही भरला गेला नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी मुदत वाढवून देण्याची तसेच पीक विमा ऑफलाईन भरून घेण्याची मागणी केली आहे.
विमा भरण्यासाठी सुरुवात करा, तारीख वाढवून द्यावा. मी शेतकरी आहे, मी पाच दिवस झाला इथं चकरा घालते, हे काही इथं घे ना.
शेतकऱ्याचा पीक पीक विमा भरताना ऑफलाईन बंद करावी, डायरेक्ट विमा घ्यावा, तोपर्यंत शेतकरी या बँकेच्या समोरून हलणार नाहीत. आज दिवसभर शेतकरी इथं दिवसभर बिगर अन्ना पाण्याचा बसू नये, जनावरं घरी पाण्यावाचून मेलेले आहेत, तरी त्याला चहाचा कप सुद्धा कोणी इथं पाजलेला नाही. त्याच्यापाशी एक रुपया सुद्धा जायला जाताना परत जाताना पैसे नाही त्याच्याकडे. पीक विम्यातले त्यांनी आज पैसे खर्चले, तरीच गव्हर्नमेंटने याची दखल घेऊन शेतकऱ्याला योग्य तो न्याय द्यावा.
आणि gevrai तालुक्यातली परिस्थिती अतिशय दयनीय आहे. किमान दरवर्षीचा जर अंदाज घेतला तर ऐंशी ते नव्वद हजार लोक या ठिकाणी विमा भरतात, परंतु चालू वर्षामध्ये या ठिकाणी विमा भरला गेलेला नाही. त्यामुळं लाखो शेतकऱ्याचे या ठिकाणी विमा न भरून घेतल्यामुळं नुकसान होणार हे आता जवळपास निश्चित झालेलं आहे. आणि या ठिकाणी हा जर विमा शासनाने भरून नाही घेतला तर या ठिकाणी आम्ही आज या ठिकाणी हलणार नाहीत अशी परिस्थिती या लोकांनी ठाम भूमिका घेतलेली आहे.
आजपर्यंत आम्ही आत्महत्या करीत आलो आहोत, पण शासनाला या निमित्ताने या ठिकाणी आम्हाला इशारा द्यायचा आहे, जर या ठिकाणी हा विमा आमचा भरून घेतला नाही आणि या लाभापासून जर आम्ही वंचित राहिलो तर या ठिकाणी आम्ही हत्या करायला सुद्धा या ठिकाणी मागं पुढे बघणार नाहीत. ही आमची सर्व शेतकऱ्याची या ठिकाणी भूमिका आहे. कारण आता आम्ही मरणार नाहीत, आम्ही या ठिकाणी आमच्या जो अन्याय करीन त्याला मारण्याची भूमिका या ठिकाणी आम्ही घेतलेली आहे.
प्रत्येक शेतकऱ्याला आठ दिवस लागते यायला लागलेत gevrai ला. दोन फॉर्म होते दिवसाचे, असे दहा दोन फॉर्ममध्ये मला आठ दिवस यायला लागले. आठ दिवसामध्ये किती चक्रा मारायच्या प्रत्येक शेतकऱ्यांनी. असे प्रत्येक बँकेला शासनाने आदेश द्यावा ऑफलाईन भरण्याचा, तरच पीक विमा भरल्या जाईल, नाहीतर भरल्या जात नाही. आम्ही शेतकऱ्यांनी करायचं काय याच्याबद्दल शा-, शासनाने काहीतरी निर्णय द्यावा याबद्दल. बँका आज दिवसभर बंद आहे, तारीख, तारीख वाढून पाहिजे, तारीख वाढली तर शेतकऱ्याचा विमा भरला जाईल, नाहीतर भरल्या जाणार नाही. आम्ही शेतकऱ्यांनी करायचं काय याच्याबद्दल शासनाने काहीतरी निर्णय घ्यावा.
आज जिल्हा मध्यवर्ती बँक gevrai ची जी शाखा आहे मार्केट कमिटीमध्ये, त्या शाखेमध्ये आज सकाळपासून विमा भरण्यासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आणि ऑनलाईन प्रक्रियेत अडचणी असल्यामुळं एका दिवसात मोठ्या प्रमाणावर विमा भरणं शक्य नसल्यामुळं कर्मचाऱ्यांना पण फार अडचणीचं होत आहे. एवढी प्रचंड गर्दी झाली होती की संबंधित बँकेच्या कर्मचाऱ्यांना बँकेमध्ये प्रवेश करताना पण अडचणी येत होत्या. त्या संदर्भात आम्ही बँकेच्या स चेअरमन आणि मॅनेजिंग डायरेक्टरला बी आम्ही दूरध्वनीद्वारे याबाबतची वस्तुस्थिती सांगितलेली आहे. त्यांना एक विनंती केली की लोकांची अशी मागणी की मॅन्युअली विमा आमचे प्रस्ताव आहे ते स्वीकारावेत, अशी त्यांची मुख्य मागणी आहे लोकांची. जर ऑनलाईन पद्धतीने स्वीकारला तर हे एकतीसपर्यंत ती प्रक्रिया पूर्ण होणार नाही असं लोकांची मागणी असल्यामुळे त्या संदर्भात आम्ही बँकेने पण कळवलं आहे आणि आम्ही पण कळवलेलं आहे. काही जो निर्णय होईल तो एक निर्णय आल्यानंतर पुढची प्रक्रिया करण्यात येईल.
आधीच शेतकऱ्यांसमोरील संकटाचा पाढा काही संपतच नाही, त्यातच पीक विमा भरण्यासाठी देखील शेतकऱ्यांना प्रयत्नांची परिसीमा गाठावी लागत आहे. सरकारच्या अनेक योजना नियोजनाच्या अभावामुळे कुचकामी ठरत आहेत. पीक विमा भरून घेण्यासाठीही सरकारने आधी नियोजनबद्ध यंत्रणा बनवावी, त्यामुळे शेतकऱ्यांनाही विनाकारण बँकेच्या बाहेर ताटकळत उभं राहावं लागणार नाही, हीच मागणी. यासोबतच हे बातमीपत्र इथेच संपलं. नवीन घडामोडी पाहण्यासाठी SANVAD VAHINI मोबाईल ॲप आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या. तसेच यूट्यूबवर जाऊन आपण SANVAD LIVE TV या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे अपडेट्स मिळवा. धन्यवाद.
सर्वाधिक वितरण
सर्वात कमी जाहिरात दर
आणि जाहिरातदारांचा सर्वाधिक फायदा फक्त इथेच.
साप्ताहिक SANVAD VAHINI ठरलंय I S O आंतरराष्ट्रीय मानांकन मिळवणारं एकमेव मराठी वृत्तपत्र, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
जाहिरातीसाठी संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास बत्तीस ब्याऐंशी, अठ्ठ्याण्णव पन्नास एक्क्याऐंशी छप्पन्न सोळा.
SANVAD LIVE TV पाहण्यासाठी SANVAD VAHINI मोबाईल ॲप आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.